नमस्कार प्रिय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आपल्या स्वतःच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रो वास्तू. मित्रांनो, या मा चॅनलच्या माध्यमातून आम्ही ॲस्ट्रॉलॉजी आणि वास्तू या विषयातील काही व्हिडिओज आपल्यासमोर आपल्या सेवेत घेऊन येतो, जेणेकरून या शास्त्राच्या माध्यमातून जे सनातन आपल्या ऋषीमुनींनी ज्ञान लिहून ठेवलेलं आहे तर त्याचा आपल्याला काही लाभ घेता येईल का या संदर्भात आम्ही हा प्रयत्न करत आहोत. तर या चॅनलच्या माध्यमातून आम्ही काही व्हिडिओज बनवले आणि पुढचा काही व्हिडिओज आपल्यासाठी आम्ही घेऊन येतो, बनवत आहोत. ही सिरीज आहे की सगळ्यात पहिलं आपली कुंडली आहे ती तर कळली पाहिजे. आपल्या कुंडलीमध्ये वेगवेगळे ग्रह घरं आहेत, ग्रह वेगवेगळ्या घरांमध्ये बसलेत, राशी बनलेली आहे वेगवेगळ्या घरांमध्ये. तर नेमकी कुंडली काय आणि या कुंडलीतले जे बारा घर आहेत ते ज्याला बारा भाव म्हटले जातात, त्या बारा भावांचं काय असतं, नेमकं काय त्याचं महत्त्व आहे, तर या संदर्भातले आम्ही सिरीज सुरू केली. त्यातले पहिले जे सहा घर आहेत त्या संदर्भातले व्हिडिओ झालेत आणि आजचा आपण चर्चा करणार आहोत आपल्या सातव्या घरात कुंडलीतल्या. मित्रांनो, मी महेश भानुदास गोळे पुण्यातून आपल्या सेवेमध्ये आपला ज्योतिष सखा म्हणा, ज्योतिष मार्गदर्शक म्हणा किंवा ज्योतिष सेवक म्हणा, आपल्या सेवेमध्ये उपस्थित आलेलो आहे. तर आज आपण चर्चा करूया की आपल्या कुंडलीतलं सातवं घर नेमकं काय निर्देशित करतं. जसं आम्ही सांगितलं आधीसुद्धा की आपल्या कुंडलीतली जी घरं आहेत ती स्थिर असतात, त्यातल्या राशी नंबर बदलू शकतो, नंबर काही असेल त्याच्यामध्ये, पण ते जी राशी असेल ती सोडली तर आपलं जे घर आहे सात नंबर ते स्थिर आहे. तर आज आपण बघूया की कुंडलीतलं सातवं घर नेमकं आपल्याला काय सांगतं आणि त्यातनं काय पाहायचं. मनुष्याच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो विवाह, कारण आपल्या कुटुंबातून पहिलं अर्ध आयुष्य जे असतं ते आपण आपल्या अर्ध म्हणण्यापेक्षा एक चतुर्थांश जे आयुष्य आहे आपलं वयाच्या वीस बावीस पंचवीसाव्या वर्षापर्यंत, ते आपण आपल्या कुटुंबासमोर, आपल्या आईवडिलांसोबत आणि भाऊ बहिणींसोबत ते व्यतीत करत असतो. आणि त्यानंतर माणसाच्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं असं एक वेगळं असं अंग जोडलं जातं ते म्हणजे विवाहाचं. आणि मनुष्याचा विवाह होतो, मग ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्यांचा विवाह झाल्यानंतर ते आपल्या जोडीदारासोबत राहायला येतात आणि मग त्यांचं विश्व ते पूर्णपणे बदलतं. तर या विवाहाचा विचार आपल्या या सप्तम घरातून, सातव्या घरातून केला जातो. बऱ्याचदा या सातव्या घरामध्ये जर काही दोष निर्माण झाले, मंगल मांगलिक दोष म्हणतात तो, जसं पहिल्या घरात मंगळ असल्यामुळे किंवा सातव्या घरात आणि आठव्या घरात, तर सातव्या घरात मंगल महाराज असतील तर तिथं मांगलिक दोष निर्माण होतो, तर त्याच्यामुळे विवाहाला विलंब होणं हे आपल्याला पाहायला मिळतं. त्याशिवाय जर अन्य काही दोष झाले असतील, जसे वेगवेगळे दोष असतात, तर जसं आम्ही त्यांना नावं दिले, पिशाच्च दोष झाला, अन्य कुठल्या पापफलप्रदाता ग्रहाचा त्याचे परिणाम झाल्यामुळे, काही ग्रह वक्री झाल्यामुळे जर तिथं त्यांचा परिणाम झाला तर आपल्याला विवाहामध्ये उशीर होणं हे साधारण दिसायला लागतं. त्याशिवाय जर त्या ठिकाणी केतू महाराज उपस्थित असतील तर विवाह झाल्यानंतरसुद्धा, म्हणजे विवाह होताना तर अडचणी येतातच, पण विवाह झाल्यानंतरसुद्धा विवाहाची परिणिती ही विवाह तुटण्यामध्ये होण्याची शक्यता असते. बऱ्याचदा तिथं जसं मी म्हटलं दोष झाले तर घरात भांडणं, नित्यनियमाने नवरा बायकोंमध्ये न पटणं, एकमेकांसंबंधी नेहमी कलुषित विचार असणं, एकमेकांशी नेहमी भांडणं, भांडत राहणं, कित्येकदा तर ते त्याचं रूपांतर हे शारीरिक हानी पोचवण्यापर्यंतसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. हे सगळं कशातनं पाहिलं तर सातव्या घरामध्ये. जर सातवं घर चांगलं असेल तर चांगला जोडीदार मिळतो, वेळेत विवाह होतो आणि आयुष्य जे असतं आपल्या जोडीदारासंबंध हे चांगलं आयुष्य आपल्याला जगायला मिळतं, पाहायला मिळतं. जोडीदारासोबत आपले मतभेद सहसा तितके होत नाहीत, एकत्रित विचार होतात आणि एकत्रितपणे एक चांगल्या आयुष्याकडे जाण्यासाठी या सातव्या घरातील जे चांगले योग असतात किंवा चांगले ग्रह असतात त्याच्यामुळे आपल्याला ते पाहायला मिळतं. याच्याशिवाय जे लोक व्यवसाय करतात म्हणजे बिझनेसमध्ये आहेत तर पार्टनरशिप, साधारणपणे पार्टनरशिप असेल, इवन एक स्वतःचा प्रॉपर्टी फर्म असेल तर तो कसा चालेल, चांगला होईल का वाईट होईल, हे सुद्धा या सप्तम घरातून पाहिलं जातं. साधी म्हटलं की सप्तम घरामध्ये काही दोष असतील तर आपल्याला व्यवसायातून तिथे हानी पोहोचण्याचे, आपला व्यवसाय नीट न चालण्याचे, आपल्या व्यवसायामध्ये अनेक संकट येण्याचा परिणाम आपल्याला या वाई वाईट अशा दोषांमुळे पाहायला मिळतं. याच्या उलट जर आपलं सप्तम घर चांगलं असेल तर आपल्या सप्तम घरामध्ये योग्य ती अशी ग्रहांची स्थिती असेल तर आपल्याला व्यवसायातून अत्यंत चांगला लाभ पाहायला मिळतो. म्हणजे आपण त्या संदर्भातले व्यवसाय सुरू केलेत तर त्या व्यवसायामुळे निश्चितपणे यश मिळणं आपल्याला खात्रीपूर्वक सांगता येतं. त्याच्याशिवाय आपले दररोजचे काही व्यवहार असतात, डेली वेजेस, डेली सॅलरी, पगार असे ज्यांचं असतं तर ते सुद्धा या सातव्या घरातून पाहिलं जातं. त्यामुळे सातवं घर हे फार अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याचं चांगलं असणं आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपलं जे उरलेलं सत् सत्तर टक्के आयुष्य आहे, पंच्याहत्तर टक्के आयुष्य आहे आपल्या विवाहानंतरचं, ते सुखानं जावं हे आपल्याला या सातव्या घराच्या माध्यमातून कळतं. तर मित्रांनो, आपण सांगा की आपल्या कुंडलीच्या सातव्या घरामध्ये नेमकं काय आहे, काही दोष आहे का, की काही चांगले ग्रहांचं तिथे चांगले योग झालेत का, आपलं वैवाहिक आयुष्य कसं चाललं आहे, चांगलं आहे का, किंवा काही समस्या आहेत का आपल्या वैवाहिक आयुष्यात, आपला व्यवसाय व्यवस्थित चालला आहे का, किंवा आपल्या व्यवसायामध्ये काही त्रास आहेत का, व्यवसायामध्ये अडचणी आहेत का, आपण निश्चित आम्हाला कमेंट करून कळवा. आम्ही आपल्याला आमच्या परीने योग्य ते उत्तर देण्याचा, योग्य तो सल्ला देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्याला निश्चित लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हां, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, जेणेकरून आमचे व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो धन्यवाद. नित्य आपण आमचा चॅनल पाहावा आणि आम्ही जे आपल्यासाठी मन लावून प्रयत्न करून हे व्हिडिओज बनवतो त्याचा आम्हाला एक पोचपावती द्या, त्यात आपले आम्ही आमचे आपले आभार मानू. धन्यवाद. जय श्रीराम.